व्हिडिओ किंवा गोष्ट मग ती कोणतीही असो, मोटिवेशनल असो, आजूबाजूला घडलेली एखादी घटना असो किंवा crime story असो, प्रत्येक गोष्ट आपल्याला काही ना काहीतरी शिकवून जाते, आपल्या ज्ञानामध्ये भर घालत असते. ह्या व्हिडिओमध्ये सांगितलेली सर्व माहिती ही लोकांसाठी उपलब्ध असलेल्या डॉक्युमेंटरीज, पुस्तकं आणि इंटरनेटवरची माहिती ह्यामधून घेतलेली आहे. आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत गुजरातमधील गांधीनगर येथे घडलेली एक अशी खरी घटना, ज्या घटनेने संपूर्ण गुजरात जितकं हादरून गेलं होतं तितकंच भावनिक दृष्टीने हेलावूनही गेलं होतं, कारण यामध्ये इन्व्हॉल्व्ह होतं एक लहान बाळ. तुमचा विश्वासही बसणार नाही, पण गुन्हेगारही पकडला गेला, तोही फक्त या बाळामुळे. नमस्कार, मी Dr aparna nijai आपल्या sakhi parna या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि समोरचं बेल आयकॉनचं बटन दाबायला अजिबात विसरू नका. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक आणि शेअरही करा. चला तर जाऊया आज आपण गुजरातमधील गांधीनगर येथे. रात्रीचे नऊ वाजले होते. गांधीनगरमध्ये पिठापूर येथील स्वामीनारायण गोशाळेच्या बाहेर असणाऱ्या रस्त्यावर अगदी सन्नाटा पसरला होता. पण अचानक एका लहान बाळाच्या जोर जोरात रडण्याच्या आवाजाने त्या रस्त्यावरची शांतता अचानक भंग झाली. तो आवाज ऐकून अर्थातच तिथे काम करणारे कर्मचारी धावतच बाहेर आले. बघतात तर काय, गोशाळेच्या गेटच्या बाहेर एक दहा ते अकरा महिन्याचं छोटंसं निरागस बाळ जोर जोरात रडत होतं. एका कर्मचाऱ्याने लगेचच त्या बाळाला उचलून घेतलं आणि त्या बाळाला शांत करण्याचा प्रयत्न सुरू केला. तर इतर कर्मचाऱ्यांनी आजूबाजूला बाळाचे आई वडील कुठे दिसतात का ह्याचा शोध घेतला, पण त्या भयान अंधारात त्यांना कोणीही दिसलं नाही. तेव्हा त्यांनी गांधीनगर पोलीस ठाण्याला बाळ मिळाल्याची सूचना दिली. तान्ह्या बाळाची ही बातमी लगेचच आजूबाजूच्या लोकांना कळली. तेव्हा लोकांमध्ये कोण बरं असतील ह्या निरागस बाळाचे निर्दयी आई-वडील? इतक्या छोट्या बाळाला रात्रीच्या अंधारात रस्त्यावर टाकून जाताना त्यांना काहीच का वाटलं नसेल, अशा प्रकारची चर्चाही सुरू झाली. पोलिसांनीही त्या बाळाच्या आईवडिलांचा शोध लावण्याचा खूप प्रयत्न केला, पण त्यांना त्या दुर्दैवी बाळाच्या आईवडिलांचा काही मागमूस लागला नाही. बाळाला त्या भागाची वॉर्ड काउन्सिलर दीप्ती पटेल यांच्याकडे देखभाल करण्यासाठी सुपूर्द केलं गेलं. आठ ऑक्टोबर दोन हजार एकवीसला सिव्हिल हॉस्पिटलमध्ये बाळाचा पूर्ण चेकअप करून बाळ स्वस्थ आहे की नाही ह्याची खात्रीही करून घेतली गेली. इथे पोलिसांना बाळाच्या आईवडिलांचा कोणताही पत्ता लागत नव्हता, तरीही गोशाळेच्या बाहेर मिळालेल्या ह्या तान्ह्या बाळाची गोष्ट मात्र सोशल मीडियावर वाऱ्यासारखी पसरत होती. एका वृत्तपत्रामध्ये तर नऊ ऑक्टोबरला या बाळाच्या फोटोसहित बातमी छापली गेली. तेव्हा तर बातमी वाचणाऱ्या प्रत्येकाचं हृदय त्या निरागस बाळाला बघून दुःखानं पिळवटून गेलं. जेव्हा ही गोष्ट गुजरातचे गृहमंत्री हर्ष सांघवी यांच्या कानावर पडली तेव्हा ते बाळाला बघण्यासाठी हॉस्पिटलमध्ये दाखल झाले.
त्या निरागस बाळाला बघून गृहमंत्र्यांनी तेथील पोलीस अधिकाऱ्यांना शीघ्रगतीने बाळाच्या नातेवाईकांचा शोध लावण्याचे आदेश दिले आणि त्यानुसार पन्नास पोलिसांच्या सात teams S P Mayur Chavda यांच्या नेतृत्वाखाली दिवस रात्र काम करू लागल्या. सर्वात प्रथम पोलिसांनी गोशाळेच्या बाहेर लागलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्याचं फुटेज चेक केलं. त्यात रात्री बरोबर नऊ वाजून वीस मिनिटांनी एक पुरुष त्या बाळाला घेऊन येताना पोलिसांना बघायला मिळाला. त्या माणसाने या निरागस बाळाला गोशाळेच्या गेटच्या बाहेर ठेवलं आणि तो जीव घेऊन त्या अंधारात पळतच सुटला आणि नाहीसाही झाला. हा पुरावा कर्तबगार पोलिसांसाठी खूप मोठा होता. त्यांनी लगेचच त्या गोशाळेच्या भोवती असणाऱ्या एकशे पन्नास कॅमेऱ्यांचं फुटेज चेक केलं. त्याच्यामध्ये त्यांना तोच माणूस त्याच बाळासोबत एका सँट्रो कारमध्ये बसून गोशाळेच्या जवळ येताना दिसला आणि त्या सीसीटीव्ही फुटेजवर पोलिसांना सँट्रो कारचा नंबरही मिळाला. पोलिसांनी लगेचच त्या कारच्या रजिस्ट्रेशन नंबरवरून कार मालकाच्या घराचा पत्ता लावला. ती कार रजिस्टर्ड होती सचिन दीक्षित नावाच्या तीस वर्षाच्या व्यक्तीच्या नावावर आणि पत्ता होता अहमदाबादचा. पण जेव्हा पोलीस अहमदाबादच्या सचिन दीक्षितच्या पत्त्यावर पोचले तेव्हा त्यांना कळलं की तो अहमदाबादला राहत नसून गांधीनगरला राहतो. पोलीस सचिनच्या गांधीनगरच्या घरात पोचले तेव्हा त्या घराला होतं कुलूप. पण तिथे जाण्याचा एकच फायदा पोलिसांना झाला की पोलिसांना शेजाऱ्यांकडून सचिनचा फोन नंबर मिळाला. त्यांनी तो नंबर लगेचच सर्व्हेलन्सवर टाकला. तेव्हा पोलिसांना कळलं की सचिन राजस्थानला कोटा शहराच्या जवळपास आहे. सचिनचं लोकेशन मिळता क्षणी पोलिसांनी त्याला फोन लावला आणि गोशाळेच्या बाहेर मिळालेल्या मुलाबद्दल जेव्हा पोलिसांनी सचिनला विचारलं तेव्हा सचिननी सांगितलं की ते मूल माझंच आहे आणि त्याचं नाव आहे शिवांश. रविवारी दहा ऑक्टोबर दोन हजार एकवीसला राजस्थान पोलिसांच्या मदतीने सचिनला अटक केलं गेलं. त्यावेळी सचिनच्या सोबत होती त्याची पत्नी अनुराधा, तीन वर्षाचा त्याचा मुलगा आणि त्याचे स्वतःचे आईवडील. फुटेजमध्ये जी सँट्रो कार पोलिसांना बघायला मिळाली होती त्याच सँट्रो कारने सचिन फॅमिलीसह दसरा साजरा करण्यासाठी उत्तर प्रदेशला जात होता. अकरा ऑक्टोबर दोन हजार एकवीसला गुजरात पोलीस राजस्थानला पोहोचले. गोशाळेच्या बाहेर टाकलेल्या बाळाबद्दल जेव्हा पोलिसांनी सचिनला विचारायला सुरुवात केली तेव्हा मात्र सचिननी तोंड बंदच ठेवलं. सचिन काहीच बोलत नाही हे बघून पोलिसांनी त्याची पत्नी अनुराधाला तू एवढ्या छोट्या बाळाला रस्त्यावर कसं काय टाकून दिलंस असं विचारलं. तेव्हा मात्र गोंधळलेल्या अनुराधाने पोलिसांना सांगितलं की तिला फक्त एकच मुलगा आहे जो आत्ता तिच्यासोबत आहे. जेव्हा पोलिसांनी अनुराधाला शिवांशचे फोटो दाखवले तेव्हा मात्र तिने मी ह्या बाळाला कधी पाहिलंच नाही असं जेव्हा सांगितलं तेव्हा मात्र पोलीस हैराण झाले. कारण सचिन सांगत होता हे मूल माझं आहे, तर अनुराधा सांगत होती ह्या मुलाला मी ओळखतच नाही. आता मात्र पोलिसांनी सचिनची अगदी कडक चौकशी करायला सुरुवात केली. तेव्हा सचिनने पोलिसांना एका घराचा पत्ता दिला आणि त्यामध्ये एक सूटकेस ठेवली असल्याची माहिती दिली. गांधीनगर पोलिसांनी बडोद्याच्या पोलिसांना फोन करून सचिनने सांगितलेल्या घराचा पत्ता दिला आणि त्या घरामध्ये जाऊन एका बॅगचा तपास करण्याच्याही सूचना दिल्या.
बडोदा पोलीस त्या सूचनेप्रमाणे दर्शन ओएसिस सोसायटीतल्या सचिनच्या खोलीवर पोहोचले आणि घराला असलेलं कुलूप तोडून त्यांनी किचनमध्ये प्रवेश केला. तेव्हा त्यांना सचिनने सांगितलेली ती बॅग दिसली, पण त्यांच्या नाकाला जाणवली प्रचंड दुर्गंधी. पोलिसांनी जेव्हा ती बॅग उघडली तेव्हा त्या बॅगमध्ये पोलिसांना मिळालं एका महिलेचं निर्जीव शरीर. त्या महिलेचं वय होतं साधारण सत्तावीस ते अठ्ठावीस वर्ष. कोण होती ती महिला? त्या महिलेची हत्या केली कोणी? पोलिसांनी केलेल्या कडक आणि दीर्घ चौकशीमध्ये सचिनने त्याचा गुन्हा कबूल केला. सचिनने दिलेल्या कबुली जबाबाने जी गोष्ट पोलिसांच्या समोर आली त्या गोष्टीने सर्व पोलीस हैराण झाले. चोवीस तासाच्या कडक मेहनतीने पोलिसांनी ह्या घटनेचा पर्दाफाश केला होता. एस पी मयूर चावडांनी प्रेस कॉन्फरन्समध्ये सांगितलं की सत्तावीस अठ्ठावीस वर्षाच्या त्या मृत महिलेचं नाव होतं heena pethani. ती सचिनची प्रेमिका होती आणि सचिन बरोबर तीन वर्ष लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहत होती आणि त्या दोघांचा मुलगा होता शिवांश. अनैतिक संबंधांमधून हा गुन्हा घडल्याचंही त्यांनी सांगितलं. तीन वर्षापासून सचिनच्या असलेल्या या अनैतिक संबंधांबद्दल मात्र अनुराधा अनभिज्ञ होती. अनुराधाला तर शिवांशबद्दलही काहीही माहिती नव्हती. प्रेमिकेची हत्या आणि स्वतःच्या काळजाच्या तुकड्याला रस्त्यावर सोडण्यामागची सचिनची खरी कहाणी अशी होती. चार वर्षापूर्वी सचिन दीक्षितच्या आईवडिलांनी त्याचं लग्न अनुराधाशी लावून दिलं आणि त्यांना एक मुलगाही झाला. सचिन गांधीनगरमध्ये एका कंपनीमध्ये असिस्टंट मॅनेजरच्या पदावर होता. दोन हजार अठराला अहमदाबादमधील एका शोरूममध्ये त्याची हिनाशी उर्फ मेहंदीशी ओळख झाली. हिना मूळची जुनागडची, केशव गावात राहणारी मुलगी. तिच्या आईच्या मृत्यूनंतर तिच्या वडिलांनी दुसरं लग्न केलं म्हणून ती अहमदाबादला तिच्या मावशीकडे राहत होती. हिना ज्या शोरूममध्ये काम करत होती तिथेच हिना आणि सचिनची ओळख झाली, गाठीभेटी होऊ लागल्या आणि हळूहळू त्या ओळखीचं रूपांतर प्रेमामध्ये झालं. दोन हजार एकोणीसला ते दोघं जण लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहायला लागले आणि दोन हजार वीसला जन्म झाला शिवांशचा. या दुर्दैवी प्रसंगाच्या अगोदर दोन महिने सचिनची बदली झाली बडोद्याला आणि त्याने सोसायटीत फ्लॅट घेतला. त्या फ्लॅटमध्ये तो शिवांश आणि हिनाबरोबर राहायलाही लागला. आठवड्यातले पाच दिवस तो स्वतःच्या प्रेमिकेबरोबर म्हणजे हिनाबरोबर राहायचा आणि शनिवार रविवार स्वतःच्या पत्नी आणि आईवडिलांसोबत राहायचा. तीन वर्ष सर्व ठीकठाक चाललं होतं, पण जेव्हापासून हिनाने तू माझ्याशी लग्न कर असाच तगादा सचिनच्या मागे लावला तेव्हा सुरुवाती सुरुवातीला तर सचिनने टाळाटाळ केली, पण नंतर नंतर मात्र ह्या गोष्टीवरनं त्यांच्यामध्ये वारंवार खटके उडायला लागले. आठ ऑक्टोबरला दुपारी जेव्हा सचिनने हिनाला सांगितलं की तो एक आठवड्यासाठी गांधीनगरला आपल्या आईवडिलांकडे जाणार आहेत आणि तेथून ते दसरा साजरा करण्यासाठी उत्तर प्रदेशला जाणार आहेत, तेव्हा मात्र हिना भडकली.
त्याच्या जाण्याला हिनाने कडाडून विरोध केला. अजून किती दिवस आपण या लिव्हिंग रिलेशनशिपमध्ये राहणार आहोत? आता तर आपल्याला मुलगाही झाला आणि त्यामुळे तू ताबडतोब अनुराधाला डिव्होर्स दे आणि माझ्याशी लग्न कर, असं सुनावताच दोघांच्या मध्ये परत एकदा शाब्दिक भांडण सुरू झालं. शब्दाला शब्द वाढत गेला. शाब्दिक भांडण शारीरिक मारामारीमध्ये बदललं. रागाच्या भरामध्ये सचिनने हिनाचा गळा दाबून तिची हत्या केली. त्यानंतर तिचं मृत शरीर त्यांनी एका सूटकेसमध्ये भरून ती बॅग स्वयंपाकघरातच टाकली. तोपर्यंत चांगलाच अंधार झाला होता. तेव्हा सचिनने घराला टाळं लावलं आणि शिवांशला घेऊन तो सँट्रो कारमध्ये बसला. गांधीनगरच्या पिठापूरची ही गोशाळा त्याला माहीत होती, कारण तिथूनच तो घरी लागणारं दूध तूप घेऊन जायचा. रात्री नऊ वाजता जेव्हा सचिन गोशाळेजवळ पोचला तेव्हा गोशाळेच्या जवळचा तो रस्ता अगदी सुनसान होता. गोशाळेपासून थोड्या दूरवर त्याने स्वतःची कार उभी केली आणि अगदी हलक्या पावलाने त्या छोट्या बाळाला उचलून तो गोशाळेच्या जवळ आला. तिथेच गेटजवळ त्यांनी बाळाला ठेवलं आणि मागे वळूनही न पाहता तो अंधारामध्ये निघून गेला. प्रेमिकेची हत्या करून आणि लहान बाळाला त्या गोशाळेजवळ बेवारस सोडून सचिन स्वतःच्या सँट्रो कारने घरी गेला आणि तिथूनच स्वतःच्या फॅमिलीबरोबर दसरा सेलिब्रेट करण्यासाठी उत्तर प्रदेशला रवानाही झाला. आश्चर्य फक्त एकाच गोष्टीचं वाटतं की एखाद्याची हत्या करून आपल्या पोटच्या गोळ्याला रस्त्यावर बेवारस टाकून पुढच्या काही तासामध्ये एखादी व्यक्ती इतकी नॉर्मल कशी काय वागू शकते आणि आपल्या परिवारासोबत दसरा एन्जॉय करायला उत्तर प्रदेशलाही जाते. स्वतःच्या कृत्याचा कबुली जबाब सचिनने जेव्हा दिला तेव्हा कोटा येथे गुजरात पोलिसांनी त्याला अटक केली. तपास करत असताना शेजाऱ्यांनी पोलिसांना सांगितलं की सचिनच्या घराचा दरवाजा फक्त कचरा देण्यासाठी उघडायचा. सचिन आणि हिना हे एकमेकांचे पती पत्नीच आहेत असा शेजाऱ्यांचा समज होता. हिनाचं पार्थिव शरीर तिच्या वडिलांनी अकरा ऑक्टोबर रोजी एस एस जी हॉस्पिटलमधून ताब्यात घेतलं. तर इथे गांधीनगर पोलिसांनी अकरा ऑक्टोबरला सचिनला न्यायालयामध्ये हजर केलं. त्याला चौदा ऑक्टोबरपर्यंत पोलीस रिमांडवर ठेवण्याची ऑर्डर न्यायालयाकडून मिळाली आणि त्याला परत न्यायालयात हजर करण्यापूर्वी फॉरेन्सिक अधिकाऱ्यांच्या मदतीने सचिनचे फिंगरप्रिंट्स, नखांचे नमुने आणि डीएनएचे नमुने घेतले गेले, जेणेकरून खुनाचे पुरावे तसंच मूल त्याचं आहे की नाही ह्याचा पत्ता लावता येईल. त्याचप्रमाणे इतर फॉरेन्सिक पुराव्यांची जमवाजमव करण्याचं कार्यही पोलिसांनी सुरूच ठेवलं. शिवांशला मात्र बालगृहात दाखल करण्यात आलं. शारीरिक आणि मानसिक मोहाच्या जाळ्यामध्ये अडकून दोन दगडांवर पाय ठेवल्यामुळे सचिनचा घात होणार हे तर निश्चितच होतं, पण त्याचबरोबर त्याने दोन हसत्या खेळत्या परिवारांनाही उद्ध्वस्त करून टाकलं.
कोणताही दोष नसलेल्या त्या निरागस बाळाला मात्र सचिनने केलेल्या ह्या कुकर्माची किंमत जन्मभर चुकवावी लागेल, हेच ह्या घटनेमागचं काळं सत्य आहे. तुम्हाला काय वाटतं, या घटनेमागे नक्की चूक कोणाची, हे तुम्ही मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. तुम्हाला ह्या चॅनलवर अशा crime stories ऐकायला आवडतील का हेही मला कमेंट्समध्ये सांगा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा. आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.